नमस्कार. बालदोस्तांसाठी आम्ही एक मस्त खाऊ आणलाय बरं का. आईबाबांना रोज प्रश्न पडतो ना, रोज कुठली नवी गोष्ट सांगायची, रोज नवं कुठलं गाणं शिकवायचं. त्यासाठी घेऊन आलो आहोत 365 दिवस पुरेल इतका खाऊ. रोज नवी कविता आणि रोज नवी गोष्ट. मज्जा आहे ना बालदोस्तांची. घराघरात बालकोश हा तुमच्यासाठी एक मेवाच आणलेला आहे आणि आईबाबांची चिंता एकदम दूर होणार आहे. घराघरात बालकोश महाजालकावर उपलब्ध करून देतो आहोत आणि याच्यासाठी शीर्षक गीत लिहिलेलं आहे मी, म्हणजे डॉक्टर विजया वाड. तर घराघरात बालकोशसाठी बालकोश गोडुला हे सुंदरसं गाणं मंगेश बोरगावकर आणि डॉक्टर समृद्धी म्हात्रे ह्या दोन गायकांनी आपल्यासाठी गायलं आहे आणि त्यांना साथ दिली आहे चिमुकल्या बालदोस्तांनी. ही सगळी मुलं संदेश विद्यालयातली आहेत आणि यांना संगीत साथ दिली आहे मनोहर सर, भूषण सर आणि आदित्य ह्या तुमच्यासारख्याच बालदोस्तांना. तर आता ऐकूया बालकोश गोडुला, बालकोश गोडुला. आणि त्यानंतर सुरू होते गोष्टींची वरात आणि गाण्याची परात. बरं का बालदोस्तांनो, महाराष्ट्रातले 100 लेखक आणि 100 कवी तुमच्यासाठी घेऊन आले आहेत हा गोष्टींचा आणि गाण्यांचा नजराणा. तेव्हा ऐकूया बालकोश गोडुला.
बालकोश बालकोश गोड गोड गोडुला, बालकोश बालकोश लाड लाड लाडुला,
गोड गोड गोडुला लाड लाड लाडुला, तुझा माझा माझा तुझा बालकोश आपुला. बालकोश बालकोश तुझा माझा आपुला. गोष्ट गोष्ट गोठारी मुले सारी छोटारी, गीत गोड गाणारी छोटारी छोटारी, कवितांच्या गावामध्ये रमणारी गीत गोड गाणारी छोटारी छोटारी फुले सारी छोटारी, गोष्ट गोष्ट गोठारी, वाचू नाचू गाऊ नाचू छंद हाच चांगला, बालकोश गोडुला.
कथा किती सुंदरशा, 1 2 3 4, गोष्टींचा खजिना हा आवडतो मजसी फार. या साऱ्या गोष्टींचा मजसी लागला लळा, बालकोश लाडुला.
कवितांची ही सुमने भरलेली टोपली, चाल लावू नाचू गाऊ ऐशी ही लाडुली, या साऱ्या कवितांनी फुलला माझा मळा, बालकोश गोडुला.
वर्षभराचे पापड वर्षाचे लोणचे, आजीसाठी भारी हो भारीच आवडीचे. मजला ही गोष्ट रोज रोज नवा नखरुला, बालकोश गोडुला. बालकोश बालकोश गोड गोड गोडुला. बालकोश बालकोश लाड लाड लाडुला.
गोड गोड गोडुला, लाड लाड लाडुला, तुझा माझा माझा तुझा बालकोश आपुला.
बालकोश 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 बालकोश.
कासव चाले हळूहळू, कासव चाले हळूहळू, त्याच्या पायाला झालंय गळू. कासव चाले हळूहळू, त्याच्या पायाला झालंय गळू. सस्सा चाले तुरु तुरु, हरिण चाले भुरू भुरू, सांबर चाले खुरू खुरू, हत्ती चाले हळू, त्याच्या पायाला झालंय गळू. घोडा चाले टपाक टपाक, झिब्रा चाले झपाक झपाक, जिर्राफ चाले थपाक थपाक, हिप्पो चाले हळू, त्याच्या पायाला झालंय गळू. कासव चाले हळूहळू, त्याच्या पायाला झालंय गळू. कोल्हा चाले दबा दबा, लांडगा चाले धबा धबा, डुक्कर चाले थबा थबा, अस्वल चाले हळू, त्याच्या पायाला झालंय गळू. मोटार चाले सुई सटक, गाडी चाले भुई भटक, आगबोट चाले कुई कटक, विमान चाले हळू, त्याच्या चाकाला झालंय गळू. कासव चाले हळूहळू, त्याच्या पायाला झालंय गळू. मामांची जमीन. मामांच्या जमिनीत वाटाणे पेराल, दुसऱ्या दिवशी उसळ खाल. मामांच्या जमिनीत मका पेराल, दुसऱ्या दिवशी कणसे खाल. मामांच्या जमिनीत ऊस पेराल, दुसऱ्या दिवशी रस प्याल. मामांच्या जमिनीत वाटाणे पेराल, दुसऱ्या दिवशी उसळ खाल. मामांच्या जमिनीत मका पेराल, दुसऱ्या दिवशी कणसे खाल. मामांच्या जमिनीत ऊस पेराल, दुसऱ्या दिवशी रस प्याल. आणि मामांच्या जमिनीत दगड पेराल, मामांच्या जमिनीत दगड पेराल, दुसऱ्या दिवशी डोंगर चढाल.
पोळी कशी,
गोल मटोल,
भाकरी कशी,
गोल गोल,
भिंगरी फिरव,
गोल गोल गोल, गोल मटोल, गोल मटोल, गोल गोल गोल,
गरगर गिरकी,
गोल गोल,
रिंगा रिंगा,
गोल गोल गोल,
पिझ्झा मस्त,
गोल मटोल, गोल मटोल, गोल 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 गोल.
गुलाबजामुन,
गोल मटोल,
बुंदी लाडू,
गोल गोल,
जग सारे.
गोल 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 मटोल, गोल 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 गोल.
मित्रमैत्रिणींनो, ज्ञानपीठ पारितोषिक विजेते कवी विंदा करंदीकर यांनी खूप कविता लिहिल्यात तुमच्यासाठी. त्यामधलीच ही एक कविता, परी आणि दगड. परीचा पडला दगडावर पाय, दगड म्हणाला हाय हाय. परी म्हणाली तू तर दगड, तुला का होते परी जड. दगड म्हणाला इथे पहा, परीला दिसल्या जखमा 10. तेव्हापासून सगळ्या परी चालू लागल्या अधांतरी, चालू लागल्या अधांतरी.
इवलेसे हिरवुले गवताचे रोप, नाचत होते नाहत होते ओल्या पावसात, ओल्या पावसात. उड्या मारुनी दावित होते साऱ्या नावाकुल्या, त्याला पाहून हळू हसल्या जाई जुईच्या कळ्या, जाई जुईच्या कळ्या. उंच करी मग रोप चिमुकले आपले इवले हात, नाचत होते नाहत होते ओल्या पावसात, ओल्या पावसात. रान फुलांचे थवे धावले खेळाया त्याच्याशी, हिरव्या रानी आणि उधळल्या रंगांच्या राशी, रंगांच्या राशी. असती मस्ती झिम्मा फुगडी राणी ये रंगात, नाचत होते नाहत होते ओल्या पावसात, ओल्या पावसात.
पुढची कविता लिहिली आहे माधव राजगुरू यांनी. त्यांचं टोपण नाव आहे नेपोलियन. सादर करते मी डॉक्टर नेहा राजपाल. मोठी माझी ताई शाळेमध्ये जाई, आई मला शिकव अ आई. मोठी माझी ताई शाळेमध्ये जाई, आई मला शिकव अ आई. झाडावर बसे क क काऊ अंगणात आली, च च चिऊ दे खाऊ तिला धरू नको ताई, आई मला शिकव अ आई. प प पाऊस सर सर पडे, ढ ढ ढगोबा वाटे जणू रडे, न न नदीला महापूर ये, आई मला शिकव अ आई. स स संगणक दे मला नवा, म महा अंतर्जाल घरामध्ये हवा, ही तर झाली बाराखडी नवी, आई मला शिकव आई, आई मला शिकव आई, आई मला शिकव आई.
एक होती ऊ, तिला झाली टू. टू गेली बाजारात, तिथे तिला मिळाला एक पैसा. ती म्हणाली, आई आई, या पैशांचं काय करू? आई म्हणाली, भाजी आण. चिरू कशी? खसा खसा. शिजू कशी? रट्टा रट्टा. खाऊ कशी? मट्टा मट्टा. निजू कशी? डाव्या कुशी. पादू कशी? धुम दिशी.